छोटूची आज मी आणि कोणतरी तिघा जण गेलो जंगलात आणि वर काळोख पडलो, भारे बांधलो, हे वाटेक जातो वाट नाही, ते वाटेक जातो वाट नाही, हैराण झालो, वाटत नाही, भारे टाकून इलो घरात.
हां, म्हणजे जंगलातून वाटच भेटत नाही होती. केवढा लांब भारा आहे बघा.
हलकी असल्यामुळे
आई बांधते बघा. आईने खालच्या साईडला लाकडं काढतायत आणि आपण आता वरती या साईडला लाकडं दिसतायत का बघूया. ऐसून ओढतोय का
थांब थांब थांब, आधी सोडू काय.
मोडतला. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय जंगलात आणि आज आपल्यासोबत आईसुद्धा असणार आहे आणि बाजूची समिता वहिनीसुद्धा असणार आहे. तर आपल्याला आज जंगलामध्ये जाऊन यांच्यासोबत लाकडं गोळा करायची आहेत आणि दोघी पण एक्सपर्ट आहेत लाकडं गोळा करण्यामध्ये आणि त्यांचा भारा बांधून घरी आणण्यामध्ये. तर कोकणातील प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारे महिला जंगलामध्ये जातात आणि भारा बांधून घरी घेऊन येतात. खूप मेहनत असते, खूप घनदाट जंगलं असतात. तर तिकडे जाऊन आज आपल्याला हा व्हिडिओ शूट करायचा आहे आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टीसुद्धा आपण करणार आहोत. तर एकंदरीत मालवणी मराठी मिक्स असा व्लॉग होईल. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आम्ही चाललोय जंगलात. आपल्यासोबत आहे आई आणि समिता वहिनी. खय जाऊचा? खायच्या जंगलात,
जंगलात जाऊया वरच्या
बागेच्या तिकडे की दुसरीकडे?
बागेच्या वर जंगलात त्याच्यात जाऊया.
ओके चला, कोयते वगैरे घेतलेत. आपल्या जंगलात बरेच प्राणी पण आहेत ना, गवे रेडे आहेत, डुक्कर आहेत, ससे आहेत, मोर पण आहेत.
वगैरे डुक्कर, माकड, केळी, मोर, लांडोरी सगळे प्राणी गमतले जंगलात.
मोर पण दिसतात बऱ्याच वेळा. हां, हे जेव्हा लाकडांक जातात ना तेव्हा मोराची पिसं वगैरे पण मिळतात, होय ना?
होय, मोर आमचा भात होता ना, भात लाव ना तेव्हा केसरा खात होत मोर, तेव्हा दिसायचे नाही जंगलात.
बऱ्याच वेळा आपल्याला भेटली पण आहेत. हां, बरोबर.
यंदा करूक नाही भात.
आणि हा पण येतोय, हा बघा.
कुत्रे
तर इकडे ना हा कुळीत आहे आणि इकडे वाली ना, वालीची शेती आहे. त्या साईडला पण कुळीत आहे, वाली आहेत.
खंय रे केळली?
इकडे हे बघा
ए खंय केळली?
वाली. आणि हे काय चवळी आहे, ही चवळी आहे ही बघा. आणि तिकडे ते वरती चढवलेत ना वेल, ते वालीचे आहेत. कोण वांडर?
खंय गेले?
वेद आणि नील इकडे वांडर हाकवत आहेत. <laughs> आपला धबधबा. तर ही वाट बघा, एकदम जंगलातच आल्यासारखं वाटतंय.
इकडे हे सगळे काजू, रतांबे आणि वरच्या साईडला मोठं जंगल आहे, तिकडे सगळी जंगली झाडं आहेत.
मोर का यंदा बेल मोर ही बघ
सुरुवात झाली हा. इकडे ना काजू लागायला सुरुवात झाली आहे, म्हणजे फकं पडली आहे ती बघा, कच्चे काजू, हिरवे काजू.
ती पाणी येतं जातं.
अजून 15 दिवस तरी जातील काजू धरायला.
हे बघ वाटेवले लोक तोरांचा
हे गावठी काजू आहेत सगळे, कलमांचे धरले असतील पण हे गावठी काजू लेटच धरतात.
तोरांचे बोंडू नाही रे पुढच्या
आता आपण आपल्या बागेत पोचलोय आणि बागेच्या वरच्या साईडला जायचंय. इकडे पण जंगलच होतं मागच्या 15 दिवसापूर्वी, आता हे सगळं साफ करून टाकलंय. ही सगळी कलमं आहेत ही बघा. चला आता खरा प्रवास सुरू झालाय. जंगलात जायचा, वाट पण नाहीये नीट, साफ करून जावचं लागतं.
आमचे वाट नाही किती नाही लोक तरी पाठी जावा हवा नाही गो.
आज पहिल्यांदाच येतो वाटतं इकडे ना.
मग कोण नाही येत तिकडे जंगलात आता घर घर जायचे पण पाच वाले बाकी इथून गेली गेलो
समोर जंगल आहे ना, त्याच्यात जायचा. थोडा मालवणी थोडा मराठी मिक्स
घुमलो पळा पळा वाट नाही गावाची आमच्या दोन फुले कसं बाई असलो तर बाई मारानच येत आमच्या.
तर पळायचा. <laughs> गवेरडे असतात इकडे. कूल आहे ना, दिसत नाही थंय काय, पण पुढे असतले काहीतरी.
हो फुले काय गं याचं
कुले म्हणजे खाज कोलती, जे अंगाक लागले की एवढी खाज येता की खतरनाक, पळत सुटायचं नुसतं.
नेणाऱ्यांका वाट करून दी चालेल लाकडं काय गो लाकडं नेणाऱ्यांका वाट करून द्यावी लोक येते आराम. काय गो झाला जंगल सगळं
इकडे पूर्ण घनदाट हा वरती.
लाकूड मिळाला.
मिळाला पहिला लाकूड भेटला.
आधी तोडतो.
<laughs> जसे आम्ही मासे पकडतो तसा पहिलं मासं भेटलो, तसं पहिलं लाकूड भेटला.
मासं ना लाकूड झालं
चला हैसून आता आपल्या वरती जायचं.
वाट सुरू झाली.
हा,
लाकडं लाकडं.
लाकडा लाकडा.
तर इकडे ही बघा लाकडं,
जंगलात आल्यावर अशी पावसातली लाकडं पडलेली असते.
ही पावसात पडलेली सुकलेली.
हा,
हा ही बघा दोन सापडली.
आम्ही ओली झाडं तोडत नाही, पावसात पडलेली.
हे बघ पुढे
ऐक पण एक भेटला, केवढा मोठा.
बघितलं काय बोलू बघ बोलू
<laughs> केवढा मोठा बघ.
लक्षात मावशे, आधी त्या कोयत्यान ती ह्याची करंदीची झाडी तोड.
हा तर हे आहे करवंदाचं झाड. हे बघा, याला काटे असतात खूप मोठे मोठे आणि एकदम तीक्ष्ण.
तिकडे कोण पडलं लाकूड, लाकूड पडलं बसून गप
काय पडला? एक मोठा लाकूड भेटला. ऐसून ओढू का?
आमचं हे काय माझ्या मत पळतात काय नाही ते आई.
तुटला. ऐसून ओढतोय थांब.
थांब थांब.
मोडतला.
थांब आधी तोडू घे, थांब जरा सगळं.
अजून भेटला वा.
थांब.
काय करू?
असं दाबतोय मी हे.
ना तुटत नाही रे. साबण नाही दिला तुटत.
लय मोठा.
हा बघ, करून गेली आधी घापकन वर घातली केलं.
थांब थांब थांब, ओढू नको तसा.
माझ्या डोळ्यात जाईल. थांब थांब.
हा.
ओढू कसं आता?
ही वेल आहे एक.
तिकडे रात्री एक पडला घापकन. थांबा, मी बाजूला जाऊ काय म्हणजे कपाळ करून मग घापकन वर गेली तर ती भरल्या.
नाही थांब.
करून.
असं धारवालो येतोय.
आमच्यात नाही रे. ये.
एवढी सापडली लाकडा.
थांब.
अजून आता आपल्या वरती जायचं. जंगल बघा कसला.
तुला
सापडलेली लाकडं इथेच ठेवायची आहेत आणि काढत काढत म्हणजे शोधत शोधत वरती जायचं आहे आणि नंतर ती एकदम घेऊन यायची ना.
पाठीतच जायचं पाठी नाही. हां.
नंतर ती एकदम घेऊन नंतर भारा बांधायचं होय ना.
हा बघ, खाली बघ. हम्म.
चला.
जमात जंगलात सगळं.
कसलं जंगल आहे बघा.
आता जाड सकाळ घेतो अर्धाच घे.
हा, जाऊन दे. हा हा.
हा टोणूक ना.
घेतो घेऊन जा.
या रुमडाचं झाड काय
खायचा.
या?
हा.
होय ना.
होय ना मावशी?
हे रुंबड, रुमडाची फळं ही बघा, पक्ष्यांनी खाली सुद्धा आहेत. केवढं मोठं आहे बघा झाड.
गाव सुट्टी मला त्या फुलातला फुल बघ हो.
या ना.
ह्या बाय भाऊ.
हा ह्या पण मस्त सुक्या.
कोयतो करून नाही आमचं ऐकलं.
मी यातून पाडवू काय?
थांब थांब. कोयतो करून थांब, म्हाका जाऊन दी तिकडे.
आता पाय लावलाय तर पडात, पण वरती व्हा तुम्ही आधी.
घालता.
ही कसली वेला, केवढी जाड आहे बघा
किती बेंदर होती बेंद्रीची.
वेंद्रीची.
हम्म.
रुमडाची फळं बघा किती आहेत, मस्तच.
ह्याचं फुल नाही कोणाक दिसायचा.
म्हणजे
अजिबात नाही कोणाक फुल दिसणार नाही, फळ दिसलं तरी.
हा असं कसं आहे?
नाही. नाही दिसत कोणाक फळ
काहीतरी कारण असत ना.
काय माहिती आता उगवान कधी मावळता फळ धरता कोणाक समजत
अच्छा हा, ते रात्री फुलतं ना, मी ऐकलेलं आहे.
रात्री फुलता रात्रीच या होता काय समजत नाही.
हा रुमडाचं फुल ना रात्री फुलतं आणि ते रात्रीच मावळतं, त्यामुळे कोणाला दिसत नाही, पण ते असतं.
रात्रीच मावळान जात. दिसत नाही कोणाक. फुलाशिवाय फळ कसं येईल?
हा तेच.
काय गो
हे बघ पेंडकोणीची फुलं
बोलू हडव काय झाला तण पडला आता.
लाल लाल. हा हे बघ मोठं लाकूड आहे.
हा बघ ते एक मोडला हा बघ तो मोडान पडला जाऊ आता.
थंय पण बघ केवढं मोठं. खय लाकडं खूप आहेत, पण वरती जंगल बघा कसलं आहे. वरसून ना <laughs> धावत आला तर झाला पळाक झाला. गवेरेडे खूप आहेत इकडे या साईडला. तुम्ही लहानपणापासून आणतास काय लाकडं?
मग जंगलातूनच नेतो या शोधून राखा लाकडा कसा केला असता बघ.
बरेच जण आता झाडं तोडतात आणि त्याचे बेतळे वगैरे करतात, पण पूर्वीपासून इकडे ना अशी जंगलात लाकडं शोधतात आणि भारे बांधून घरी घेऊन जातात.
हा एक मोठा गावला आहे बघ.
आता तुटतला गो.
इकडे जंगलात वेली बघा कसले आहेत, एकदम जाड जाड.
हा वाट.
हे कसले गे?
मुगणीची मुगणीची मोठी झाली.
मुगणीचे ना? मुगणीच्या वेली.
जोर काढून आणि झाडे बांधवले.
ही बघा कसली जाड आहे, एकदम हातात भेटते पूर्ण. तर अशा या वेली आहेत.
काम म्हातारी. झाले आता. जोर.
हा, या लांब लचक भेटला आहे ना.
भारी चालू. तुमचा डोळा.
केवढं काढलं बघा. या साईडला आहे काय बघूया. वरती दिसत आहेत, दोन आहेत. या साईडला ना तळी आहे, तळी, जिकडे पावसाळ्यातलं पाणी साचतं. जायला भेटतंय काय बघूया. तर या तळीच्या आधारे काही प्राणी राहतात आणि ते रात्रीचे बाहेर निघतात. कदाचित इकडे पण बसलेले असतील, माहीत नाही. पण इकडे ना पाणी आहे, त्यामुळे बरेच सारे प्राणी या जंगलात राहतात. इकडे ना कुठचा तरी प्राणी बसतो वाटतं. जागा एकदम बघा कशी मस्तपैकी बसायला केली आहे. आईने खालच्या साईडला लाकडं काढतायत आणि आपण आता वरती या साईडला लाकडं दिसत आहेत का बघूया. तर हे झाड आहे भेडल्या माडाचं. आमच्याजवळ याला भेडला माड बोलतात. याची कोवळी पानं सजवण्यासाठी म्हणजे पुष्पगुच्छ वगैरे सजवण्यासाठी कामी येतात. काय गे? पावलांचा आवाज येलो की पळायचा. <laughs> गवेरेडे असतात ना, एकदम सुसाट धावत येतात आणि खतरनाक आवाज करतात. हां
वाटली हतो दिला लाकूड कसं किती आहे?
हां, हय, हा सुके आहे बघ,
कसा वाट.
मी आणते थांब. खालच्या साईडला टाकू.
हय तो खाली वाट.
हां थांब,
किती असं गेला.
गेला. बारीक बारीक बरीच होत आहे, बारीक बारीक बरीच होत लाकडा. हे बघ,
एक जायचं कधी बारीक होती बघ पुढे मोठी थांबते येते.
आई आली आहे वरती परत. हे बघ, या वेली एवढ्या मजबूत आहेत ना, याच्यावरती उभं पण राहू शकतो. हे बघा, खूप मजबूत आहेत. तर खूप वरती आलोय मी आणि आईने त्या साईडला आहेत ती बघा. आणि इकडे तीव्र उतार आहे असा. आता उतारताना प्रॉब्लेम हा, एकदम घळण हा. चला खालती जाऊया. ब्रेक लागा खाऊ.
तू तर लहानपणापासून गावाकच ना?
आम्ही बाबा गावातच जातो मुंबईला.
आणि ही तर मुंबईत कायम, लग्न झाल्यापासून ही गावी आली आणि तेव्हापासून हे सगळी कामं शिकली.
शेती करू लाकडा काढू लाकडा काढू.
हो, मावशीनच शिकवलं.
<laughs>
मावशीसोबत येऊन येऊन शिकले.
मग असा भारो पण बाणाच नाही चांगलं.
म्हणजे कोण पण काय पण करू शकता. कायम मुंबईत राहणारा माणूस पण गावात येऊन अशी शेती आणि बाकीची कामं पण करू शकता.
कोण हो?
हो, सुक्या नाही ती ये लागणार.
हा.
तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पुढे ना तलाव आहे, तर इकडे हे बघा, हे जंगलाच्या पुढे तलाव दिसतंय. पाणी आता सुकलंय पण पावसाळ्यात पूर्ण भरलेलं असतं आणि आता फेब्रुवारी मार्चपर्यंत इकडे पाणी असतं. त्यामुळे इकडच्या जंगलामध्ये बरेचसे प्राणी पक्षी थारलेले आहेत, म्हणजे राहिलेले आहेत. इकडून वाट आहे खाली जायला आणि बाकी पूर्ण जंगलच आहे इकडे. हे बघा, हे दोन लाकडं होती बघ, ह्या बघ, ह्या एक आणि हा एक,
भाऊजी लाकड देत
दोन दोन
मोठी काढले मी.
<laughs> चाय होत फक्त त्याच्यावर.
चाय शिजण्या एवढी काढले मी मोठी. भाऱ्याक ऐक सरळ.
हे पण एक आहे बारक्याचा. चला, I I काटे. जंगलात यायचं म्हणजे बऱ्याच गोष्टींपासून सावधान राहावं काय.
सावधान पण राहावं आणि प्रत्येक गोष्टी सामोरं जाऊ काय.
पहिलं म्हणजे काटे, दुसरं म्हणजे सरपटणारे प्राणी आणि तिसरं म्हणजे मच्छर, गोचीड, जिला आम्ही बोचडी बोलतो, अंगावरती चढतात. आताच एक सापडली, तिला टाकून दिलं, पण बरेचसे प्राणी अंगावरती चढतात. आणि खाच कोलती म्हणजे कुवले वगैरे जे अंगाला लागले ना तर भयंकर खाज जुटते, तर त्यांच्यापासून सावधान.
हो, माहिती आहे. जाऊक नाही थंय.
हू.
त्यातलं हडी इले.
आणि असा चढाव वगैरे असतो, खूप सावधान राहावं लागतं. चला, तर ही बघा एवढी लाकडं काढली आहेत आणि आता
अजून होत काढली काय
हां खालच्या साईडला पण थोडी आहेत.
आता ह्या जंगलात लाकडं पावसाळ्यात की नाही, ह्या जंगलात भाजी मिळतली पोडशी
हां आपण जी भाजी ना पावसाळ्यात दाखवली आहे ती याच जंगलात शोधली आहे.
हळून.
बऱ्याच प्रकारच्या भाज्या आपल्या जंगलात भेटतात.
पावसाळ्यातच येतली हो आता रानभाजी ह्या जंगलात.
आता सगळं जंगल झालंय, आता लाकडं काढतायत.
आता नाही.
आता अजून काय उपयोग जंगलाचो?
जंगलाचा लय उपयोग असतो बाबा.
आता काय लाकडं फक्त,
आता सध्या लाकडाच मिळतात.
पावसाळ्यात रानभाजी आहे.
पावसाळ्यात सगळा रानभाजी. पावसाळ्यात जंगल होतं ना दाट.
किती झाडं आहेत बघा मोठी मोठी, आणि सुकी लाकडं एकदम भारी पेटतात ना,
हो.
हो, ही चांगली चुलीची लावली काय भरावून पेटतली.
भरभरावून पेटतात <laughs> हळू.
हे बघ कसं हात आता.
सर्व मोठं लाकूड काढलंय.
तर आजचा हा लाकडाचा व्हिडिओ मुद्दाम बनवतोय, कारण कोकणातल्या सगळ्याच महिला, सगळ्याच गावातल्या महिला अशा प्रकारे जंगलामध्ये जातात आणि मेहनत करून लाकडं जमा करतात, निसर्गाला हानी न पोचवता. अजून तरी आमच्याकडे चालू आहे, बाकीच्यांकडे चालू आहे की नाही माहीत नाही. तर जवळजवळ 1-1.5 तास झाला आहे लाकडं काढतोय आणि आता खालती उतरायचं आहे. खूप कठीण काम आहे आणि या महिला अशा प्रकारे ही लाकडं जमा करतात. हिलय बाबा.
एकदा अशीच पाटाला गेलो लाकडांका दोघा चौघा जमा सकाळच्या वेळा, तेव्हा तुझी आजी होती घरात जेवण करणारी.
हां हां हां
आणि भेकऱ्याला लाल पान पडलं झाडाचा कसलं मोठा.
हां हां मग <laughs>
भेकरा इला, भेकराला लाकडा घेत टाकून एका प्रकार पडत पडत दबा दबा धावतो धावतो, कोण पडता कोण उठता, कोण पडता कोण उठता.
बापरे.
याच्या आधी त्याच्यानंतर एकदा छोटीची आज मी आणि कोणतरी तिघा जण गेलो जंगलात आणि वर काळं पडलो, भारे बांधलो, हे वाटेक जातो वाट नाही, ते वाटेक जातो वाट नाही, हैराण झालो.
हां म्हणजे जंगलातून वाटच भेटत नाही होती.
वाटत नाही, भारे टाकून इलो घरात, भारे टाकून घरात इलो आणि मग सकाळी शोधित शोधित गेला, भारे काय गावनच.
बापरे,
मग पिको गेलो, पिको गेलो वांगडा, छोटी चावस होती आमच्या लाकडांका.
काय बोलतं, चकवो लागलो तुमका. हां हां <laughs>
आणि मग शोधित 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 गेलो, आमचं वाटत नाही गो गाव ना.
बापरे, लय मोठा काम आहे म्हणजे लाकडा शोधणं.
मग लाकडांकडे भियालो, आता म्हटलं आमका वाटच कोण देत नाही.
<laughs> आणि भेकरा म्हणजे त्या छोटा हरणासारखे ना?
भारी असतं भेकरा, हरण हरण
भेकरा बोलतो आम्ही ते, का तुमच्याकडे काय बोलतात माहित नाही, पण छोटं हरणासारखं असतं.
हरणासारा भारी, त्याचे कान बिन असे भारी असतात बरोबर.
हां, भेकरा किंवा मग अजून काहीतरी बोलतात ना?
भेकरा सांबर हरण सांबर.
सांबर नाही, ते का शिंगा नसतात.
हा भेकरा हो, पण हरण झालं गो बाय.
भेकरा आणि आणि काहीतरी बोलतात, नाव आठवत नाही मागं.
भेकरा अजून काय म्हणतात काय, पिसई वेगळी ती बाळा, काळी असते ती.
पिसय, पिसय वेगळी काय? आपण त्याच जातीतली ना?
एक पिसई गावली काय 12 डुकर मारल्यासारखे होतात, असं असतं.
हां, झाली ना लाकडा काढून?
हो झाली, पण लय मेहनत अजून जवळ करतो का, लय मेहनत आहे, जवळ करू करू करता, पुढे पुढे ढकलीत जाई टाकू टाक, मग काय करणार,
म्हणजे अजून काय, म्हणजे खाली खाली टाकू आणि जेव्हा सपाट जागा गावात तेव्हा भारू बांधायचो.
चांगल्या जागेत बारू घालायचं. कोयतो खंय टाकले भारावलो तो गावात कोयतो उचल, पूर्ण लाकडं पडूची खाली जाते गाडी, गाडी माका नाही जमत.
ओके, कोयतो कोयतो मी घेतोय थांब, हरवत दिसत पण नाही. मी टाकतोय थांब. तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगत होतो की अंगावरती चढतात, तर ही बघा केवढी मोठी आहे बघा बोचडी, गोचीड ही बघा. तर लाकडं काढून झाली आणि आता वेली काढतायत लाकडं बांधण्यासाठी. ही कसली?
येतात तुझे.
यटाची वेल. बऱ्याच प्रकारच्या वेली असतात, यटाची, परत बेंद्रीची, मुगणीची. ही यटाची वेल. आई पण इकडे वेली शोधते.
ही येईल तुटत नाही, बेंदर आहे बघ, बेंद्रीची.
ही कसली? बेंद्रीची. ही व्हाईट कलरची आहे.
ही तुका तुटणार ना, हे बघ.
हां हां हां,
चल.
ही बेंद्रीची वेल.
ओढतच नाही रे.
वरती जाऊन तोडू होई.
असं कोणी नाही तुटणार. लय लय ताट असतं ती, लय म्हणजे लय कडक असतं ते, तुटणार नाही तुका.
ओढून बघूया आता. एकदम कडक हा. आणि तिसरी कसली असते ती मगाशी दाखवली होती, मुगणीची.
मुगणीची एकाची ही बेन.
ती मोठी असते ना मुगणीची, ती एकदम जाड जाड असते.
ही पण बरी असतं. ती लय नाही तुका वडणार, लय ताकद असते, लय तिका ताकद असते इका.
ही लय थांब वरती जाऊन तोडते. दे कोयते.
लांब भारो घातलो की हलको येतं.
तर आता भारा बांधण्याचं काम सुरू आहे. तर 1 2 3 4 5, 5 वेली अशा आडव्या टाकल्यात आणि आता भारा बांधताय. लांबडी लाकडं खालती.
हो.
ओके, भारा बांधणं पण कला आहे.
मावशे वेली थैली ह्या.
तर हा भारा किती लांब आहे बघा, जवळजवळ 7-8 फूट. एवढं लांब कशा आहे?
लांब घातल्यावर हलको येतं जरा, जड येत नाही आणि जास्त लाकडा पण जाते.
हां काय, अच्छा, लांब घातल्यावरती वजन जास्त येत नाही डोक्यावर.
झालं.
लाकडं व्यवस्थित लावावी लागतात, कारण 1 2 3 4 5 वेली आहेत आणि त्यांची गाठ बरोबर लाकडाच्या एंडच्या आधी यायला पाहिजे.
येणार होता का केव्हा ह्या बरा.
हो.
तर आता भारा बांधायचा आहे.
ओढलंच तर
आई बांधते बघा, 2 वेळा फिरवून आतमध्ये घालायचं.
पाय
ओके, परत एकदा बघूया.
पण हे नाही ना तो.
मी बघते थांब.
ओके, अजून एक आहे.
आ, तू, तू, तू,
कोण?
तू. झाला खराब हो, चाल.
चला,
झाला.
इलो इलो झाला, दारू घालतोय.
इलव इलव इलव.
ए बाबा थांब.
तर आता दुसरा भारा मोठ्या लाकडांचा एक आपला झाला इकडे बांधून.
मी काय बांधून झालं ना, मी काय जखम जंगलात आता काटे कुठे.
काय हे कधी लागला? मगाशी.
हे बघ रक्त येतं असं.
बापरे,
जंगलात गेला तर डोक्या काटे लागतात, फाळाक होता काट्या कुट्यात, लाकडा हाणूची लागतात काढून.
जंगलात काटे लागतात भरपूर, मेहनतीचं काम आहे.
नाही मॅम.
चला आता भारा घेते आई, पुढे जाऊन आपण घेऊ.
आणि खालसून जा ना, वरतून जाऊ नको.
जड आहे गे,
चल सोड चल बेसा.
जड हा.
फिरव.
या मार्गाने जाऊन ते गाडी. <laughs> जड हा,
जडाचं बाय.
पुढे जाऊन मी घेऊ.
चल, तुका काय जपतलो.
20 किलो वजन आहे.
माका 20 किलो नाही झेपाचं, काय बोललं.
हो वाटते ना ते सांग.
हैसून सरळ जाऊ नकडे सुना.
कडे गोंधळले.
ता मी का उचलू काय?
खरं रे पाय.
एकटी घेता?
गमलो.
हिने स्वतःच उचलून घेतलाय. <laughs> हा घेतय कोयतो. कोयता अडकत अडकत बाहेर येतात.
ही कलमा ना आता खाली घे.
होय होय वाटते रे होय. अडकते ती. आंबा करतो काय बाबा अडकतो अडकतो पडू.
हा हैसून जाऊ काय? थांब वरती अडक लागेल.
ते अडकलं तर बाबा ना.
थांब तोडतंय. हा हा जा.
तिला
नाही भाऊजी, तर बघा तो वर तडेच वेल अडकलो.
ही पण अडक. ह्यो ह्यो. हा हा
हळूहळू पाणी तिला.
हा.
हा तोडलंय.
पाय रुपतो पाय रुपतो कापार घेतला.
हळू जा. केवढा लांब भार आहे बघा. एक आणि दोन.
अंगावर पडून बघा.
<laughs> तर भारा थोडासा जड आहे, जास्त नाही आहे. आणि केवढा लांब आहे बघा. चला.
थोडासा जड नाही का माझ्या मागा चालला येत
हा तरी 20-25 किलो आहे, जास्त नाही, जास्त नाही जड.
थोडं
चला घरात घेऊन जाऊया.
झालं.
घर थोडं लांब आहे, म्हणजे जवळपास 8-10 मिनटं लागतात घरी जायला. चलो चला बाबा, एकदाचा घरी पोचलो. हा हू खूप दुरून चालत यावं लागतं, त्यामुळे हा मान थोडी थोडी दुखते. एवढं लांब आहे बघा. आणि हे आधीचे भारे जे आईने आणलेत आणि हा आताचा. चला आईने मागून येत आहेत, तर आपण काम कंप्लीट केलं आहे फायनली. तर मित्रांनो फायनली घरात पोचलो आहे आणि संध्याकाळी 4:30 वाजता आपण घर सोडलं होतं आणि जवळजवळ आता 7 वाजता घरी पोचलो आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू हाच होता की कोकणातील महिला कशाप्रकारे जंगलामध्ये जातात, लाकडं गोळा करतात आणि त्या कशाप्रकारे मेहनत करून ही लाकडं घरी आणतात. गॅस वगैरे आहेच, पण घरात चूल असतेच प्रत्येक कोकणातील घरामध्ये आणि कोकणातील प्रत्येक खेड्यामध्ये अशा प्रकारे महिला जातात जंगलामध्ये आणि लाकडं गोळा करतात. तर एक ते कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.